भक्ती असेल तरच देव आहे,
खराय की
नाहीतर शेजारी भंडारा लावतोय म्हणून आपण लावायच्या नादाला,
लागू नका.
शेजारी भंडारा लावतोय म्हणून तुम्ही लावला, उद्या शेजारी नाग लावले
होय, आपण कशी लावायची विचार करणार तवा
आपण लावणार का?
नाही लावणार
शेजारी करतोय म्हणून आपण करायचं.
नाही.
भगवंताला आयुष्यात एकच दान मागा.
काय हो?
हा साडेतीन हाताचा देह तुम्हाला फुकट दिलाय.
होय होय की फुकट दिलेल्या वस्तूची किंमत करा, कधीच किंमत नाही आपल्या जगात या फुकट वस्तू.
शाळेत मास्तर सांगतात बघा, संधीचं सोनं करून घ्या.
हा होय
त्या इलेक्शन मध्ये ही फुकट दिली बघा, पण ती परत पाच वर्ष येत नाही ती.
खराय की खराय, पुन्हा विचारतच नाही.
तसा भगवंत कधीच तुम्हाला विसरत नाही.
खराय
आणि भगवंताला मागायचं असेल तर एकच दान मागा.
काय हो?
आल्या जन्मी योग जावा आणि माझा शब्द खरा व्हावा. आल्या जन्मी योग जावा आणि माझा शब्द खरा व्हावा. आणि माझं मरण येण्याआधी मला बाळू मामा दावा. मरण येण्याआधी मला बाळू मामा दावा. आणि मरण येण्याआधी मला बाळू मामा दावा. मरण येण्याआधी मला बाळू मामा दावा. देवा, ह्या चंदूलाल सावकारानं सांगितलं, मायाप्पा
काय हो? आणि मायाप्पा बाबा तुझ्या बाळूला चाकरीत भाकरी देतो म्हणायला.
माझ्यात फक्त चाकरीन भाकरी मिळाल.
होय होय म्हणल्याबरोबर महाप्पाने कबुली घ्यायला.
देवा, माया पार्वतीनं सांगितलं, माझ्या बाळूला चाकरीन भाकरी द्या, पण माझा बाळू लहान आहे देवा.
हो माझा बाळू लहान आहे, जरा सांभाळून घ्या म्हणून सांगत होता त्या चंदुलाला सावकाराला.
चंदूलाल सावकराला मायाप्पानं राम राम करायला देवा त्याच वेळेला
आणि राम राम करुणशीना मायप्पाने परतीची वाट लागला होता धरायला.
माया पार्वती निघून जायला चंदूलाल सावकर बाळूला लागला होता बोलायला.
बाळू
चल जाव्या निघून गुराच्या गोट्यामध्ये तुला काम दाखवतो देवा त्याच वेळेला.
आणि असं म्हणून शिना एका मागे एका निघून चालली होती गाई गुराच्या गोट्याला.
देवा रे, ह्या भगवंताला सांगितल्याबरोबर यो असणारा बाळाप्पा यो चंदूलाल सावकर
हो आणि निघून गाई गुराच्या गोट्याला गेल्याबरोबर त्यावेळेला काही लागलं होतं दिसायला.
अरे भंडारा लाव, अरे भंडारा लाव माझ्या देवाचा, माझ्या बाळू या मामाचा, माझ्या बाळू या मामाचा, देवा माझा या बाळापा, देव माझा या बाळापा, गोरायाच्या या गोट्याला, गोरायाच्या या गोट्याला,
होय होय
गोट्यामध्ये गेला या, गोट्यामध्ये गेला या, काय लागेल दिसायला, काय लागेल दिसायला, लहान माझ्या या बाळूला, लहान माझ्या या बाळूला. तेव्हा भगवंताने चंदूलाल सावकर गुराच्या गोट्यामध्ये गेलेला.
हो. आणि गाई गुराच्या गोट्यामध्ये गेल्याबरोबर त्यावेळेला लहान तान्या बाळापाच्या नजरेला काही पडायला, दृष्टीला काही दिसायला.
त्या चंदूलाल सावकराच्या वाड्यामध्ये या गुराच्या गोट्यात एक आजारी पडलेली गाई या बाळूच्या नेत्रानं बघायला.
त्यावेळेला दहा बारा दिवसाची आजारी गाई बाबा डोळ्या वाट जीव जातो का नाका वाट जातो अशी अवस्था दिसायला.
गाईचा एक जीव जात होता, एक जीव येत होता देवा.
आणि त्यावेळेला लहान तान्या बाळाप्पानं गाईचं दर्शन घेतलं होतं, उजवी प्रदक्षिणा घातली होती देवा.
आणि जसं गाईच्या मुखापाशी बाळू जाऊन बसायला,
आणि गाईच्या तोंडामोहर गेला होता, शाळूची चिपाड घेतली होती आणि गाईच्या मुखाला लागला होता लावायला.
तेव्हा भगवंतानं शाळूची चिपाड हातामध्ये धरली होती आणि गाईच्या मुखाला चिपाड लागला होता घालायला.
हो. आणि चिपाडा मुखाला घालत असताना त्यावेळेला आजारी गाई लागली होती आपलं तोंड हलवायला.
शाळूची चिपाड गाई लागली होती खायला.
आहा.
शाळूची चिपाड खाल्ली होती बाळून बादलीवर पाणी आणून गाई मोहर ठेवायला.
आणि बाटलीतलं पाणी चार घोट प्यायला ना गाई उठायला लागली होती धडपडायला.
तेव्हा गाई चार घाट पाण्याचं पेलेली, चार घास शाळूचं खाल्ल्याला.
हो. आणि एवढं बघायला कुणी त्या वेळेला?
या चंदूलाल सावकराला स्वतःच्या नेत्रानं बघायला देवाच्या वेळेला
आणि नेत्रानं बघून शिना लागला होता बाळाप्पाला बोलायला, बाबा लय गावचं वैद आणलं, लय गावचं डॉक्टर झालं, पण कुणाचा गुण आला नाही माझ्या गाईला.
बाळू आणि सावकर लागला बोलायला आणि बाळू माझ्या या मामाला आणि अशा कोण्या देवाचा बघतो बाबा रे हारी.
हो.
आणि सावकर लागेला बोलायला, सावकर लागेला सांगायला, अरे एवढ्या बघाया वेळेला, एवढ्या बघाया टाईमाला, अरे देवा माझा या बाळापा, देवा माझा या बाळापा, काय लागेला बोलायला आणि चंदूलाल या सावकरा.
आणि देव माझा या वाईट, देव माझा या वेंगाई, कांबळ्याचा या धनी भंडाऱ्याचा या मालक, अपायाच्या वाडीचा आपा हलया श्रीदेव, बाळू लागेला सांगायला, बाळू लागेला बोलायला, आणि माता माझी या मावली, आणि चांगल्या पांडुऱ्या रंगाची, आणि भक्तिवान या मावली, भक्तिवान या मावली, बाळू लागेला बोलायला, बाळू लागेला सांगायला, आणि भक्त पुंडलिकासाठी आणि उभा राहिला विटेवरी, आणि धनी मला बी दाखवला विठुरायाची पंढरी, धनी मला बी दाखवला साधू संताची नगरी. तेव्हा
हो.
स्वतः बाळा पायवा लागण्याला सांगायला या चंदुलाल सावकराला,
आणि तो तुला एक म्हणायला माझा देव लय अवघड आहे, माझा गुरु लय अवघड आहे म्हणायला त्या वेळेला.
बाबा रे माझा देव लय अवघड आहे, गुरु लय अवघड आहे, मागुनी मागतोया, चळवणी सोडतोया, पिळणी पिडतोया, न मिळायची वस्तू मला मागतोया.
हो. आणि त्या वेळेला बाबा पाहिलं सिद्धनाथ आप्पाच्या वाडीचा माझा देव आहे, माझा गुरु आहे म्हणायला.
देवा आप्पाच्या वाडीचा आप्पा हलसिद्धनाथ कांबळ्याचा धनी भंडाऱ्याचा मालक माझा गुरु आहे.
हो. आणि माझी माता माऊली म्हणले तर सावळ्या पांडुरंगाची भक्ती वान माऊली आहे म्हणायला.
एवढं ऐकल्याबरोबर चंदुलाल चौकरानं काम लागला होता दाखवायला.
आणि कामधंदा लागला होता लहान तान्या बाळूला सांगायला.
रोज नितीच्या नियमाला पाटाच्या उठायचं, गुरांची शानघाण काढायची, ताणी वस्त्र मिळवायची, दुधाच्या चरव्या काढलेल्या
होय. आणि माझ्या माता माऊलीला घरामध्ये नेऊन द्यायच्या बाबा म्हणायला.
आंघोळ असताना करायची, आमच्या माताने दिलेली तो आणि हरी करायची ना गाई गोरं सोडून अकोलच्या माळाला निघून जायचं देवा.
आता नितीच्या नियमाचा कामधंदा सांगूनच ना त्या वेळेला चंदुलाला सावकार काय लागला करायला.
चंदुलाल सावकार निघून त्याच्या व्यापाराला जायला कोड पडून गेलं होतं या सावकाराच्या म्हातारीला.
होय आणि सावकाराच्या म्हातारीला विचार मनाचा केला, बाबा आपले बारा गावला जहागीर आहे म्हणायला त्यावेळेला.
चंदूलाल सावकाराच्या मातेच्या मनात लागलं होतं याला आपण जाईन गुजर सावकार आपले बारा गावाला जागीर आणि धनगराचं क्वार जर आपल्या घरात जेवलं तर देवा
होय होय. आपल्या जातीला बटा लागला त्यावेळेला जहागिरीला नाव त्याली म्हणून शिना म्हातारी काय लागली विचार करायला.
देवा त्या म्हातारीनं अंतकरणाला विचार केला.
हो, विचार केला मनाला आणि बाळूला बोलवून घेतला जवळल्या बाजूला.
बाळूला तिला बोलवून घ्यायला वाड्यासमोर या बाजूला.
आणि समोर या बाजूला बोलवून घेतल्याबरोबर त्यावेळेला स्वयंपाकाच्या खोलीला गेली होती, पितळाचा थाळा काशाची वाटी आणून द्यायला.
देवा अशी बोला या लागली न माता सांगा या लागली आणि बाळू माझ्या या मामाला, बाळू माझ्या या मामाला पितळ साया थाळावर काशायाची वाटीवर पाणी पेया लागेला सण पाणी पेया लागेला आणि बाळू माझ्या या मामाला, बाळू माझ्या या मामाला सावकराच्या या मातन सावकराच्या या मातन बाळू याला या दिल याव बाळू याला या दिल या बोला याला या लागली व सांगा याला या लागली सावकराची या म्हातारी व सावकराची या म्हातारी लहान माझ्या या बाळूला व लहान माझ्या या बाळूला आणि असा माझ्या मोठा जतीन त्या चार रंगी पार्वती आणि तिथं येरमाळ्याची सती नरी येरू डोंगरावर नांदती येरमाळ्याची सती नरी येरू येरमाळ्याची सती
हो.
देवा भटुंबरे राहणार माऊली शिंदे हे आमच्या भावानं बी चाललेल्या गाण्याला एकशे एक रुपये बहुमान केलं तर माझ्या संत बाळूमामाला चार हाताला देवा पाच जण वालग्याचा आशीर्वाद लागावा.
हो. हा हा. फुल्या खरं देवा.
त्या बाळाला पितळाचा थाळा काचेची वाटीत पाणी प्यायला एक ग्लास दिलता बाबा.
आणि पाणी प्यायला गलास देऊन शिना त्यावेळेला म्हातारी काय लागली होती बोलायला.
आणि बाळूला लागली होती सांगायला, बाळू दिल्याला भोजन घ्यायचं निघून जायचं गुराच्या गोट्यामध्ये.
हो. आणि गाय गुराच्या गोट्यामध्ये बसून जेवण करायचं, थाळा वाटी धुयाची आणि दिवळीतल्या बाजूला उभा करायची बाबा.
देवा कोड पडलं होतं बाळूला, आता हिनं गुराच्या गोट्यामध्ये जाऊन जेवाय सांगितलं या.
हो. आता काय करायचं म्हणून शिना पण विचार केला बाळापण.
देवा आपण थाळा वाटल्याशी वर्ण कोणाला देतो का कवा?
हो. हा देतो बी नाही, आपण दिली तर कोणाची घेतो बी नाही.
हा देवा आपण कोणाला असं वर्ण जेवण देतोय का आता?
हा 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 नाही देवा.
एखाद्या माता माऊलीचा असं असं ना, पण तरी सुद्धा आपण घरात जेव घालतोय का नाही?
हा खरं आहे.
मग या बाळूला कोडं पडलेलं,
घोडं पडल्यावर काय लागला तर बोलायला.
बाळूला वाटायला लागलं आपला जीव केवढा नेलं सांगितलं गुराच्या गोट्यामध्ये जाऊन जीव देवा.
हा हा. देवा कसं का असं म्हणून शिना त्यावेळेला बाळापण मनाचा विचार करायला.
आणि या गुराच्या गोट्यामध्ये बाळापा दिल्याला जेवण घेऊन गेला मायबाप.
होय होय.
आणि गुराच्या गोट्यामध्ये बसून देऊ लागला होता जेवायला.
आणि जेवण खाणं झालं होतं, थाळा वाटी धुली होती बाबा.
पण ही व्यथा सांगायची कोणाला?
कुणाला सांगायची, गप बसायचं, आपल्याच मनात धरायचं.
आपण देवा म्हणत जातो, देवा माझं एवढं काम होऊ दे.
होय गे म्हणणार सज.
ताप आला का देव माझा बाप, आणि ताप गेल्यावर
खराय मी देवाचा बाप.
मी देवाच्या बाचा बाय असं देवा मी लय रोज बघतोय.
खराय खराय.
हा देवा भगवंताची आणि दुसरी सासूरवासन्या लेकीची.
होय. हा हा. खराय
आता कुठं राहिलं नाही पण जुनं आता कोणीही ऐकून घेत नाही.
खराय गे.
जुनी जी माणसं आहे ती आईबानं जसला दाखवेल तसला करून घ्यायचा तिथंच नांदायचं.
हा खराय.
अजून तरी बरं आहे, अजून पोरच पोरी बघायला जाते ती.
होय. खराय गे.
अजून काही दिवसानं काळ बदलणार
काळ बदलणार गे.
आणि पोरी पोरं बघायला येणार.
खराय
बघा बाळूमापाशी सांगतोय खरंच होणार.
खराय खराय.
पोरी पोरं बघायला येणार आणि त्या बंगल्यात बसणार आणि सांगणार ह्यातली दुसरी क्वालिटी दाखवा.
होय. हा खराय गे. ही क्वालिटी काय पसंत नाही.
बरोबर आहे का?
खराय.
आता कारण की कोण कोणाचं
ऐकतच नाही.
देवा
व
दोन तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम, अरे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, अरे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. अरे ज्ञानोबा माऊली तुकाराम, जय बाळू मामा तुकाराम. अरे ज्ञानोबा माऊली तुकाराम, जय बाळू मामा तुकाराम. अरे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. अरे नमः शिवाय नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय. अरे नमः शिवाय नमः शिवाय अरे सिद्धनाथ नमः शिवाय. अरे नमः शिवाय नमः शिवाय भोले महाराज नमः शिवाय. नमः शिवाय नमः शिवाय मेंढी माऊली नमः शिवाय. अरे नमः शिवाय नमः शिवाय पांडुरंगा नमः शिवाय. अरे नमः शिवाय नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय.
सांग भले. जय बाळूमामा, जय जय बाळूमामा. असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.